जीवनातले आई बाप निघून गेल्यानंतर काय दुःख होत. विठ्ठल पंत खांबाला टेकून बसले होते. नंदू काका, विठ्ठल पंताने रुक्मिणीला हाक मारली, रुक्मिणी, ए रुक्मिणी, इकडे ग. मुक्ती कुठं आहे ग माझी? बाहेर खेळते ना मुक्ती. बोलवलं तिला. मुक्ताईला हाक मारली, मुक्ता, बाबा काय म्हणतात बघ. मुक्ती परत आली आणि विठ्ठल पंत मांडी घालून बसलेल्या पट दिसल्या मांडीवर मुक्ती झोपले. बोलायला, बाबा काय म्हणतात? हे मुक्ते, बघ, ऐक, तू माझ्यावर लय प्रेम. हो बाबा, लय प्रेम करते मी तुमच्यावर. हे मुक्ती, ऐक ना, मी जर निघून गेलो तर तू राहशील नाही? नाही बाबा, मी नाही तुम्हाला सोडणार बाबा. माझा जीव आहे, प्राण आहे माझं तुम्ही. अगं मुक्ते, एक ना एक दिवस आम्हाला जावं लागणार. नाही बाबा, तसं नका म्हणू. मी देवाला विनंती करेल, माझा बाप माझ्यापाशी राहू द्या. मुक्ताईचं बोलणं ऐकून बाप डासा डासा उठून साईडला जाऊन रडला. मुक्ताईला विचारलं, मुक्ते, हे मुक्ते, तुला आज काय खायचं ग? मला आज बाबा का असं विचार.